अरे बाई काय चाललंय बाई, काय
हे जे असं बटन दाबलंयस ना तू गेल्या अर्ध्या तासात साडेसहा हजार वेळा, तसं साडेसहा हजार वेळा फटके द्यायची इच्छा होतीये मला तुला. तुला कळत नाहीये का एकदा साहिलचा मेल नाही येणार आहे आज? हा, तर आता झोपूया का आपण?
बाई असं काय करतोय? मला आठवण येते बाई. हे काय काय मस्त त्यांनी सांगितलं आनंदीचा वाढदिवस लक्षात ठेवून आपल्याला. बाई तिला सरप्राईज देता आला असतं का नाही तर? किती मजा आली बाई, किती किती आनंद झाला तिला.
मला मान्य आहे आनंदीच्या डोळ्यातून आनंद ओसंडून वाहत होता, पण आता माझ्या डोळ्यातून झोप ओसंडून वाहते. आपण झोपूया का प्लीज?
बाई मला तेच सुचतंय. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
पप्या, मी ना न चिडता खूप कंट्रोल करून तुला काहीतरी आता सांगणार आहे, हं? ते नेहमी लक्षात ठेवायचं. आपल्याला जर एखाद्या गोष्टीला ज्ञान नसलं ना तर कॉन्फिडन्स दाखवायचा नाही. हं?
बाई काय झालंय
काय कविता म्हणालास तू आता?
बाई? त्याच्यावरनं काहीच बोलू नको. मला दोन कविता तोंडपाठ आहेत, एक कणा आणि एक ही.
तीच ही कविता काय म्हणालास तू
आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
पुढे? अच्छा, मग श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कुठल्या कवितेची पहिली ओळ आहे? एक तुतारी द्या मज आणून या केशव सुतांच्या कवितेची का?
मासी मानसी तुतारी आणून. नाही
अरे यमक कसला जुळवतोयस, यमक कसला जुळवतोयस तू?
मारतोय का
मी खूप कंट्रोल करून न चिडता तुला सांगतोय, या दोन कवितांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे.
यमक?
नाही, या दोन कवितांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे.
बाई दोन्ही कविता आहेत, कळलं.
अरे मी मी न चिडता कंट्रोल करून तुला सांगतोय, या दोन कवितांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे, या दोन्ही कविता बालकवींच्या आहेत. आणि आणि पहिली कविता आनंदी आनंदगडे अक्कल शून्य माणसा ते जिकडे तिकडे नाही आहे, इकडे तिकडे चोहीकडे असं आहे. आणि पुढची ओळ, वरती खाली मोद फिरे, वायू संगे मोद फिरे, नभात फिरला दिशात फिरला जगात उरला मोद विहरतो चोहीकडे. आणि ती जी दुसरी कविता तू म्हणतोयस ना, त्याची पहिली ओळ अशी आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आणि तिसरी गोष्ट, हे एक तुतारी द्या मज आणूनही जी
बाई पाणी पी, पाणी पी. फुल रिस्पेक्ट बाई, फुल रिस्पेक्ट. पी पाणी पी. तुतारी मस्त. बाई एकच प्रश्न पडलाय आपल्याला
विचार. हं?
बाई, बालकवींनी बालपणी एवढ्या चांगल्या कविता लिहिल्या तर मग मोठं झाल्यावर एकदम झुमलास्टिक कविता लिहिल्या असतील ना? अरे मस्करी करतोय बाई, मला माहिती आहे सगळं, मस्करी करतोय, मस्करी कर. ए आला आला मेल आला मेल आला मेल आला बाई, बघ बघ साहिलचा आहे का बघ, बघ बघ साहिलचा आहे का बघ.
तुला मराठी कविता येतच नाही, तुला इंग्रजी मेलही वाचता येत नाही. मी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलं होतं ना, त्याची स्लिप आहे ती, कळलं ना? साहिलचा मेल येणार नाहीये, आता आपण झोपूया.
ओके आपण झोपूया बाई, नाही येणार आहे साहिलचा मेल.
कविता. एक इच्छा राहिली माझी आज, कविता करायची. छान केल्या असतं ना मी अशा कविता, तुम्ही ऐकल्या असत्या.
त्या लाळाळूमध्ये काय ऐकायचंय?
हे बघ परे, तुला काहीच कळत नाही कवितेतलं, तू बोलू नकोस.
ए आनंदी, तुझा वाढदिवस संपला, त्यामुळे तुझ्याशी चांगलं वागणंही संपलं.
करा तुम्ही टिंगल करा माझी, तुम्हाला कळतच नाहीत माझ्या कविता. पप्या आणि गौरवला कळतात फक्त.
हं, मजा त्यांनाच वाचून दाखव.
नको ग, झोपले असते बिचारे ते.
बाई ऐक ना, बाई ऐक ना
काय आहे काय आहे
बाई, यावेळी कोणाला केलं असेल टार्गेट?
मला नाही माहिती. आपण झोपूया असं म्हणालास ना तू.
अरे बाई ऐक ना, ऐक ना, ऐक ना, आपण तिघच उरलोय ना, तू मी परी.
हो, पण टार्गेट तुलाच केलं पाहिजे, कळलं ना? तुलाच केलं पाहिजे. आणि तुला ना, तू खूप वाचन केलं पाहिजेस, तू इतरांना असा त्रास नाही दिला पाहिजेस. हा, असं काहीतरी टार्गेट मिळायला पाहिजे. ओके?
पण एक काम कर ना, कणा येते ना तुला?
तोंडपाठ बाई.
हां, त्यातलं एक दोन ओळी नीट म्हणून दाखव मला, नाहीतर झोप येणार नाही मला.
आत्ता कुठे तू?
नाही म्हण म्हण ना प्लीज.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते डबडबलेले,
काय म्हणालास तू? काय म्हणालास तू? हं?
चुरगळलेले,
काय कपडे होते चुरगळलेले, कप क फाटलेले कपडे, फाटलेले होते कपडे, कणामध्ये त्याचे कपडे फाटलेले होते.
फाटलेले, आ नाही नाही नाही, कपडे होते क कड
हा क क
कडमडलेले.
मी ना मी पोर्च मध्ये झोपणार आहे आज, कळलं? मी पोर्च मध्ये झोपणार आहे, कारण तुझ्या शेजारी मी झोपावं अशी तुझी लायकी नाहीये.
किती चिडतो, किती चिडतो. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
कपडे होते कर्दमलेले. बंद करतो कम्प्युटर.
पण आज ना खूप मजा आली मला, असं तृप्त आणि समाधानी वाटतंय.
हो ना? मग झोप आता.
तुला झोप आली तर तू झोप ना, मी त्रास देते तुला. मला राहू दे माझ्या आठवणीत.
तो गणपती डान्स करून दमली नाहीयेस का? झोप ना.
मुक्ता सांग ना हिला. मुक्ता,
झोपली ना?
झोपले नाही मी.
तू जागी कशी?
मी विचार करतेय की साहिलच्या पुढच्या मेल कोणासाठी असन?
मला वाटतं गौरवसाठी असेल.
नाही, पप्यासाठी.
माझ्यासाठी, माझ्यासाठी असेल. मला आलंच नाहीये ना अजून. आणि तो बेसिक काहीतरी बोलेल, घरी जा, घरच्यांना भेटून ये, फक्त बाबूला भेटू नको, सगळ्यांना भेटून ये.
हो ग परी, तू किती दिवस झालं घरी गेली नाहीयेस? जा ना, भेटून ये ना एकदा सगळ्यांना.
हेच सांगणार आहे साहिल.
हे बघ, त्याच्या सांगण्यावरून नको जाऊस, तुला वाटतंय म्हणून जा. झोपली ही परी? बघू का मुक्ताला दात आले आहेत का? बघू का? म्हणजे तुम्ही विनोद केले की आम्ही हसायचं आणि मी विनोद केले की हे. Good night.
Yes yes yes. हे बघ शहा सर, खरं सांगतो, तुम्ही ज्या विश्वासाने आम्हाला हे कर्ज दिलं ना, तुम्ही ज्या विश्वासाने आमच्या पाठीशी उभे राहिलात, तो विश्वास आम्हाला गमवायचा नाही आहे. हो, येस येस येस. हो हो, फोर्थ इन्स्टॉलमेंट मी तुम्हाला पाठवले, तेच मी सर सांगायला तुम्हाला फोन केला होता. सर फक्त एक रिक्वेस्ट होती की आता आपल्या लोनमधलं किती राहिलं आहे ते आणि आत्ता मी पाठवले त्या इन्स्टॉलमेंटची रिसिट एवढं प्लीज तुम्ही मेल करू शकाल? Yes yes yes, thank you thank you sir, thank you very much. हो हो, मेल मेलवरच पाठवा, मी मेल हो उघडूनच बसलो आहे. येस, लगेच पाठवलं तरी चालेल. येस येस येस, साहिलचा मेल. नाही नाही नाही, तुम्हाला नाही तुम्हाला नाही. हो हो, yes, okay sir, have a good day. Yes, thank you thank you. याचा मेल कधी आलाय? यावेळी कोणाला टार्गेट केलंय नालायकाने? नालायक आहे यार, खरंच नालायक आहे.
बाई बाई ऐक ना, ते चहाच्या मसाल्याचं बजेट किती ठेवायचंय? चहाच्या बाई असल्या प्रश्नांची सवय नाही ना, गृहिणी असल्यासारखं वाटत. चहाच्या मसाल्याचं बजेट काय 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 प्रॉब्लेम झाला रे? चेन लावली आहे, शर्ट पण व्यवस्थित. अच्छा अच्छा, मोबाईलवर जोक आलाय व्हॉट्सअपवर. मग मग बाई मग
Mail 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 mail.
mail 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 मेलवर जोक आलाय बाई. मेलवर जोक कोण पाठवते तुला? हा बाई, तसलं आहे का ते? अमुक बाबांचं नाव शंभर जणांना पाठवा, संध्याकाळी तुमच्या आयुष्यात चमत्कार होईल. आपल्याला पण खूप असेल येतं बाई. आता आता सांग. अरे यार सांग ना बाई, काय काय झालंय?
अरे आलाय, बाबांचाच मेल आलाय, साहिल बाबांचा.
काय का साहिलचा?
आणि चमत्कार नाही, यावेळी हाहाकार होणार आहे, हाहाकार.
अरे काय मग बंद का केलं बाई? सांग ना आपल्याला सुद्धा. काय कुणाला टास्क आहे? अरे येस भाई, त्याचीच तर वाट बघत होतो भाई. आपल्याला टास्क द्या ना, द्या. काय करायचं सांगा. मेकओव्हर करायचंय, मेकओव्हर करतो भाई. बर्थडे सेलिब्रेट करायचंय, बर्थडे सेलिब्रेट करा, काही करा. मग काय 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 काय
सिक्रेट सिक्रेट तुला सांगू नाही शकत आता, थोड्या थोड्या वेळाने सांगतो.
काय सिक्रेट असं काय करतो भाई, सांग ना.
सांगतो थोड्या वेळाने सांगतो सांगतो थोड्या वेळाने सांगतो.
अरे साहिलच्या मेलमध्ये काय सिक्रेट? अरे थोडं मी बघतो ना भाई लॅपटॉप उघडून, मी बघतो ना लॅपटॉप उघडून.
ऐक ऐक, मी लॉग आउट केलंय आणि माझा पासवर्ड तुला माहित नाहीये.
हा बाई सिक्रेट काय बाई, काय पासवर्ड आहे बाई, सिक्रेट पासवर्ड काय?
एवढंच सांगतो एवढंच सांगतो की आज तुम्हाला आणि आपल्या हॉटेलमध्ये जे लोक येणार आहेत त्यांना प्रचंड मोठी एंटरटेनमेंट मिळणार आहे. एक नवा शो होणार आहे इथे, पप्याचा कॉमेडी शो. चला पप्या येऊ द्या नावाचा. त्यामुळे एवढंच सांगतो, प्रचंड प्रमाणात जेवण बनवायची तयारी ठेवा.
हो हो बाई, मी पण खाणार आहे. हा, ए, म, सांग ना पासवर्ड सांग.
वाट लागणार आहे याची.
अरे वाट बघतोय आपण कालपासून, ते नाही का आठवलं का मी? रिफ्रेश रिफ्रेश रिफ्रेश.
त्यापेक्षा मी इतरांच्या कानात सांगतो.
अरे मला सांग, मला सांग, मला.
सांगतो सांगतो नाही सांगणार.
अरे काय मुश्किल में डाल रहे हो पप्या सेठ को, हाँ?
अरे भगवान तू सांग ना मला, अ, वो नोकरी हमने दिली है तुमको.
लेकिन पगार तो गौरव सेठ देते हैं ना.
गौरव दादा, पप्या शेठ हे नक्की करणार आहेत का?
अरे भाई काय मला सांगा ना, ए भाई सांग ना पटकन.
तर काय करावंच लागणार आहे. आनंदी आनंद गडे.
आ अच्छा अच्छा अच्छा, माझ्या कवितावर हसताय का सगळे? मी का हसतोय? तुम्ही माझ्यावर हसताय? अरे भाई, अरे ए लेडीज काय गोष्ट आता तुला माहिती हे दाखव ना पासवर्ड. नाही तर ते अंग- अंगठा अंगठा दाखवून होतं का ते?
No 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 no.
Password
अरे लॅपटॉप घेऊन का फिरतोस मागे?
अरे ते सांग ना.
मेल आलाय साहिलचा.
अरे भाई सांग ना मला काय आहे.
काय म्हणजे पाप्याला माहित नाहीये?
अरे त्या तेच सांगतो तर नाहीच. चल भाई ते थांब ना. अरे रिफ्रेश रिफ्रेश करून थकलोय भाई मी. आता मी परत बटन दाबलं तर परत तुम्हाला बोलणार, त्यापेक्षा तू सांग ना भाई, काल रात्रीच विसरलं का तू?
मी सांगणार नाही.
का?
आ- अरे असं काय करतो यार भाई, मला तरी सांग ना काय आहे.
का सांगू बड्डूला?
अरे गोविंदाने मुझे चुना है
हा
मग माझ्यासाठी नाहीये टास्क.
हो नाहीये, तुझ्यासाठी नाहीये.
ए सांग ना काय, सांग ना पटकन.
आ असं सांगणार नाहीये याच्या समोर, पण एवढंच सांगतो की असं टार्गेट केलंय, असं टार्गेट केलंय की खूप मजा येणार आहे.
भाई, सांग ना.
हे सांग ना, सांग ना, सांग ना.
अरे काय तुझं सांग ना सांग ना. हा नाही, मला तुझ्या समोर सांगायचं नाहीये, मला यांना प्रायव्हेट मध्ये सांगायचंय.
अरे ब- अरे ओके, मला लक्षात आलं, मला कळलं काय प्रॉब्लेम आहे भाई. ओके, मी सगळ्या कविता पाठ करतो.
कविता, कविता हा शब्द तू तोंडातून काढणार नाही असं यापुढे, कळलं ना? कविता नावाची मुलगी समोर आली ना तर तिलाही आडनावाने हाक मारायचंय तुला, आलं लक्षात? हा
काय, कशाबद्दल बोलतोय?
हा, तू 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 हे नीट समजू शकशील, तू कवयित्री आहेस ना? हा, ऐक ना, काल रात्री या माणसाने काय केलं माहितीये का? काल रात्री या माणसाने मला,
मी बटन दाबलं रिफ्रेशचं म्हणून तू चिडला, बाकी काही नाही. तर तर मला तर सांगतोस का काय काय झालं ते नक्की, कोण काय करणार आहे टास्कमध्ये?
मी सांगणार नाहीये, तू इथून जा. मी मी एक काम करतो, मी ना हा कानात नाही, तुझ्या कानात सांगतो मी इकडे.
कानात सांग, कानात.
हा?
ए थांब, बस बस बस,
अरे त्याला
अरे काय तू
मी कानात सांगू देणार नाही. मला असं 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 कधीच आवडत नाही.
तू काल रात्री जे घडलं ते सांगू देत नाहीयेस, तू आज जे टास्क साहिलने तुला दिले ती सांगू देत नाहीयेस, तू काहीच सांगू देत नाहीयेस.
हो, कारण नाहीच देणार आहे. सिक्रेट आपल्याबद्दल आहे तर मग आपल्याला कळलं पाहिजे आधी.
ए चहा ना,
बर बर, ऐक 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 ऐक, सांगतो, बस लॅपटॉप घेऊन बस, तू उघड आणि मी तुला पासवर्ड सांगतो.
ठीक, हां सांग सांग पटकन.
हम्म हा उघडते, मेल मेलचं उघड, ते चहा पिऊन या रे.
हां हां, गौरव. हो, गौरव जिओ का जी?
या पटकन, या पटकन पटकन. Speed of light, speed of light, speed of light.
अरे होय तिकडं.
अरे दारू उघड ना गौरव.
कशाला?
बाई मीटिंग आहे ना, मी पण येतोय बाई.
नाही, तू नकोयस या मीटिंग मध्ये.
अरे अरे जोनिता, तू कधी आलीस? हाय.
अरे वा, जोनिता आली आहे का? हो वा वा, मग तुम्ही दोघं बाहेर कॉफी पीत गप्पा मारत बसा, ओके?
अरे
हा, मी या तिघींना सांगतो मेल काय ते, ओके?
अरे भाई असं काय करतोय, मला सांग ना. ए भाई मी लॅपटॉप फोडून टाके ना, पहिलेच सांगतोय.
ह्या वेड आहे का? ए ए तू लॅपटॉप फोडलास तर मेल कशी वाचणार आहे आपण?
ठीक आहे भाई, प्लीज उघड ना. त्या तिघींना सांगायच्या आधी मला सांग ना भाई, माझ्याबद्दल आहे ना.
ए अरे तुला कळत नाहीये का पप्या? तू काय सारखं मला सांग ना मला सांग ना. मुक्ताचा मेल आला होता तेव्हा मुक्ताला सांगितलं होतं का आपण आधी? आनंदीच्या बद्दल मेल आला होता तेव्हा आनंदीला आधी सांगितलं होतं का?
अरे भाई पण बाकीच्या मेलच्या वेळेत तू हसला नव्हता, तू आता ख्याख्या करून हसतोय माझ्यावर का?
एकतर मी खे खे करून हसत नाही, मी असा हसतो, आणि मी हसतोय कारण तुला जी टास्क दिली आहे ना ती मी इमॅजिन करतोय.
भाई काय आहे टास्क ते सांग ना मला.
ए बघा, तुम्हाला जर गप्पा मारायच्या असतील ना तर बाहेर जाऊया, गप्पा मारूया, मग आत येऊया. काय टाइमपास लावलाय?
ए पप्या, काय टाइमपास लावला यार.
अरे मला फक्त सांग, एवढंच मी सांगतोय तुला.
अरे
बर हे बघ हे बघ काहीतरी चावट असेल ना तर तू मला लवकर सांग ना त्या तिघींच्या आधी.
हे बघ, साहिलचा मेल आहे म्हणजे काहीतरी चावट असणार ही शक्यता नाकारता येत नाही, पण आता काही चावट नाही त्यामुळे काळजी करू नकोस. हा
बाई सांग यार मला.
ए पप्या गप्पे देईन एक भपकाडीत.
एवढी का चिडतेस? बस.
ए गौरव सांग ना, मी टार्गेट नाहीये म्हणून मला बरं वाटतं, त्यामुळे सांग पटकन.
हिचं एक वेगळंच काहीतरी. हा ऐकत असणार आहे. थांब थांब. पप्या ऐकतोयस का रे? ए पप्या, काहीच बोलत नाही म्हणजे नक्की ऐकत असणार आहे. अरे ती टास्क होण्याआधी आपल्याला काही प्लॅनिंग करायचं असेल, काही ठरवायचं असेल, तयारी.
अरे लेक्चर काय देतो आता, सांग ना पटापटा. हे बघ, आधीच मला सकाळचा चहा झालेला नाहीये, चहा नाही झाला ना तर माझं डोकं फिरतं. तू सांग पटकन, नाही तर तुला आपटू आपटू तुझी खारी करीन आणि चहा बुडवून खाईन मी. सांग लवकर. मुक्ता.
आता हस ना गोरो, आता हस.
हा हसतोय तोपर्यंत कानात सांगतो. हा आनंदी तुम्हाला सांगेल.
पप्या, अरे इकडे.
हा
पप्या करणार आहे.
अगं येडे झांबे, सांगते का आता? मग यात काय हसण्यासारखं आहे?
अगं मुकी, तो हे करणार आहे.
हा
मग हसायचं काय त्यात?
हा बाई मुक्ता, फुल रिस्पेक्ट तुला. आता सांग मला येऊन पटकन.
हा सांगते, आधी जा माझ्यासाठी चहा घेऊन ये.
एक
ल- लगेच आणतो बाई, लगेच आणतो, पण आल्यावर सांगा. आलो.
तू असं काय करतेस, लगेच सांगून काय टाकतेस त्याला?
अरे असं काय करताय तुम्ही? हा, हे जे सांगितलंय ना त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी करण्यासारखं काय आहे? जे काय करायचे ते त्यांनी करायचंय. उलट आपण मित्र म्हणून त्याची मदत करायला पाहिजे ना.